Lagnanantar hoilach prem या मालिकेच्या सेटवर मी आहे आणि नंदिनी आणि पार्थचा संगीत सोहळा सुरू आहे. फायनली हे दोघं जण मला भेटलेत फ्रेममध्ये एकत्र, इतका डान्स करतायत ते. खूप स्वागत राजश्री मराठीमध्ये. कसे आहात?
मस्त, thank you so much.
Vijay कसा आहे?
मी खूप छान. तुम्ही कशा आहात?
मी एकदम मस्त. बाय the way कमाल दिसताय दोघं जण. कोणाला क्रेडिट आहे पार्थ आणि नंदिनी या लुकचं?
अ, नंदिनी.
अच्छा, बरं. <laughs>
कोणाला क्रेडिट?
नाही, खरंच नंदिनीचंच एक ॲक्च्युली तिनेच डिझाईन केलेला आहे आमचा लुक हा.
अ, खरेदी करायला मी गेले होते आणि मग मी त्याला फोटोज पाठवले आणि मग त्याने ते फायनल केले.
पण खूप म्हणजे दोन अडीच तास झाले संगीतचा हा परफॉर्मन्स सुरूच आहे आणि कमाल होतं जे काय होतं ते. पण मला जरा बॅक स्टोरी सांगा, रिहर्सल डेज काही होते, मिळाले रिहर्सल का नाही, काय होतं?
अरे <laughs>
अजिबात नाही मिळाले. <laughs> आम्ही सेटवर रिहर्सल केली कारण आमचं खरोखरच खूप शूटिंग सुरू आहे आणि छोट्याशा व्हॅनिटी व्हॅनमध्ये त्या आम्ही दोघेजण अ, एकमेकाला सांभाळून घेत डान्स करत राहिलो.
हे ते छोटेसे असते ना एक
हो.
रिहर्सल एक दिवस होता रिहर्सलचा, पण अ, काही कारणास्तव तिला येता नाही आलं.
अ, ते नसतं बोलायचं.
हां हां नाही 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 ते ते नाही, असं ते अचानक ठरलेलं होतं आणि ही आउट ऑफ मुंबई होती, सो तिला यायला जमलं नाही. पण तिथेही असं काही घडलं नाही ॲक्च्युली. तिथं फक्त सुरुवातीच्या चार स्टेप होत्या, नंतर
आणि त्यानंतर मी सांगते काय झालं. ते जे ठरलं होतं, जे त्याने एकट्याने शिकलं शिकला होता तो, ते सगळं चेंज झालं. त्यामुळे एनिवे आमची दुसरीच रिहर्सल फायनल रिहर्सल होती.
पण आता म्हणजे हा जरा रोमॅन्टिक परफॉर्मन्स आहे, पण मला सांगा डान्स हा दोघांपैकी कोणाचा चांगला पिंड आहे?
पिंड असं नाही, पण आवड आहे करण्याची. ते कसं दिसतं हे लोक सांगतील आता.
बरं, पण विजय तुला डान्स म्हणजे काय आवड आहे, नाही आवड आहे, काय गणपती डान्स काय आहे, काय झोन आहे तुझा?
गणपती डान्स, हां, तोच झोन आहे डान्स. खरं तर आधी आता स्टारच्या सिरियल करायला सुरुवात केली आहे तीन चार वर्षांपासून ना, सो आता डान्स हळूहळू जमायला लागला आहे.
कारण खूप इव्हेंट असतात.
इव्हेंट खूप इव्हेंट असतात आणि हिच्यात म्हणजे तिच्यात नॅचरली ती लय आहेच आहे.
दे, दे, मला काहीतरी दुसरं विचार. <laughs> तिथे थांबूया आपण.
छान नाचलीस तू. मी
माहिती नाही, गाणं छान गाते. साहजिक, ज्याला गाणं येतं त्याला सूर ताल कळतो. सो आज तिच्याकडून मला एक नवीन टिप कळाली की
चल दुसरा प्रश्न विचार काहीतरी.
काय होती टिप, काय टिप?
ही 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 स्तुती करूच देत नाही तिची, माहिती आहे. म्हणजे ब- की ही स्टेप माझी ना घाई होत होती एखादी स्टेप करायला, मग ती म्हणली तसं नाही, म्हणजे ह्या वाक्याला हे हात इथे गेला पाहिजे, त्या वाक्याला हात इथे आला पाहिजे.
काय कळलं ते सांग, जाऊ दे.
सो मला आज तुझ्या सिरियसली मला खूप शिकायला मिळालं ह्या बाबतीत.
अच्छा.
का पण तू एवढं कौतुक करतोय ना मृणाल, असं का पण?
अगं नाही नाही, कौतुक म्हणजे पण ठीक आहे, thank you so much.
बरं, अख्खा महाराष्ट्र तिचं कौतुक करतोय की नाही?
हो, मला हेच नको आहे कारण मला माहिती आहे हा पुढे कुठे जाणार आहे. थांबूया की कौतुक नको वाटतं, बाकी लोकांना ठरवू देत ना कसं वाटतोय डान्स.
पण मी ऍक्च्युली माझा पुढचा प्रश्न तोच होता की आम्ही तर बघितलं टाळ्या शिट्ट्या चालल्या होत्या आणि मी एन्जॉय केली ती मुवमेंट डान्सची, पण मला सांगा आज एकमेकांना त्या डान्ससाठी, त्या परफॉर्मन्ससाठी काय कॉम्प्लिमेंट द्याल तुम्ही?
आधी तर मी त्याला थँक्यूच म्हणेन, कारण की बघ आता सिरियल सुरू होऊन, म्हणजे शूट सुरू होऊन आम्हाला तसे तीन चार महिने झाले आहेत. आत्ता आम्ही तेच बोलत होतो की आत्ता कुठे आपण एकमेकांना ओळखायला लागलोत आणि मग ते सीनमध्ये पण येतं ना हळूहळू ती केमिस्ट्री. सो ते असं आमचं आता आम्हाला वाटतं ह्या डान्स परफॉर्मन्स आणि ह्या रिहर्सलमध्ये झालं की आम्ही जरा खुललो आणि मोकळेपणाने एकमेकाशी जरा नीट बोललो. सो असं मला वाटतं. सो ती रिहर्सल, त्या रिहर्सलने आम्हाला हेल्पच केली आहे या सगळ्यामध्ये.
नाही बोललो वगैरे तर ठीक आहे, साहजिकच आहे. आता हिरोईनच्या हातात हात घ्यायचा असतो, तो एक कम्फर्ट असतो ना, तो आत्ता कुठे आलाय आणि आता लग्न, <laughs> तोच टास्क आहे आमच्यासाठी आता.
अगदी, पण आहे ना, कुठलंच म्हणजे मालिकेमधलं कुठलंच लग्न सरळ सरळ होत नाही, तिथे काहीतरी ट्विस्ट हा असतोच. या डान्समधला ट्विस्ट आम्ही बघितला, राईट? पण प्रेक्षक ना उत्सुक असतात की आता काय, आता काय. आणि सव्वा महिना सुरू झालाय मालिका सुरू होऊन आणि खूप प्रेम मिळतंय प्रेक्षकांचं. काय काय सिक्रेट रिव्हील करायला आवडते?
सिक्रेट तर काही रिव्हील करू शकत नाही <laughs> कारण इथे माझ्याकडे खूप लोक बघतात <laughs> की काय सांगणार आहे. सो मला असं वाटतं की काहीतरी वेगळं लोकांना बघायला मिळेल नक्कीच. आणि अगदी फक्त साग साधंसुधं संगीत नाही आहे, मुळात हा महासंगीत महासंगम आहे. आणि सायली आणि अर्जुन पण आम्हाला भेटणार आहेत आणि बरेचसे कलाकार आपल्या प्रवाहाचे आमच्या ह्या सोहळ्याला येणार आहेत. सो तशीही गंमत आहेच. आणि आमच्याही संगीतमध्ये जे काही बाकी जे लोक आहेत ज्यांची नजर लागली आहे या लग्नाला, <laughs> त्यांच्या काही काय म्हणतात त्याला इन्व्हॉल्वमेंटमुळे काही गोष्टी घडत आहेत ज्या छान नाही आहेत, पण आम्ही एकमेकाला सांभाळून घेत ते संगीत पुढे नेतोय. सो अशा अर्थाचं काहीतरी बघायला मिळणार आहे सगळ्यांना.
पण तो जो काही स्वभाव आहे त्याचा, म्हणजे पार्थ जरा लाजाळू आहे, म्हणजे तो पटकन बोलत नाही. I like वर येऊन हे थांबलेलं आहे, तर ते I like यूचं I love you होणारे कन्वर्ट संगीत फंक्शन
ऑफकोर्स व्हावं अशी आमची इच्छा आहे, <laughs> पण माहीत नाही अजून स्क्रिप्ट हातात आलेली नाही आहे. पुढचं आता संगीताचेच एपिसोड आलेले आहेत, अजून लग्नाचे एपिसोड आलेले नाही आहेत, त्याला अजून एक आठ दहा दिवस जातील. शूट करता करता कळेल आपल्याला ते लव्हपर्यंत पोहोचतंय नाही पोहोचतंय का डायरेक्ट लव्ह काव्याबरोबरच सगळं पोहोचतंय, ते अजून काय सांगता येत नाही. म्हणजे त्यात आता असं लपवण्यासारखं काही नाही आहे की काव्याबरोबर लग्न होणार आहे. सो ते लव्ह आता I think काव्याबरोबरच होतंय असं मला वाटतं का गं?
कारण lagnanantar hoilach prem <laughs>
सेटवर आत्ता तर आम्ही बघतो, जसं तू म्हणालीस की आत्ता खुलतंय कुठेतरी ही मैत्री.
सगळेच रादर, की हाच नाही, आम्ही सगळे आता आता एकमेकाला समजायला लागलोय की ह्या वाक्यावर हा काय रिॲक्ट करेल किंवा कोण कसं आहे, कोणाला काय आवडतं, कोणाचं टेम्परामेंट कसं आहे. सो ते आहे. आणि मग अचानक आमच्या पेअर बदलल्या जाणार आहेत. सो मला वाटतं हेच फिलिंग त्या दोघांचंही असणार आहे, कारण त्यांचंही आता ते गर सीन असा गरम होतो म्हणतात ना, तसं व्हायला लागलंय नुकतेच आणि आमचे पेअर चेंज होतात.
म्हणजे कालचं कालचीच एक एक्झाम्पल आहे, ती दोन कॅमेरा सेटअप लावलेले.
<laughs>
सो ती तिचा तिकडे झालं होतं, माझं इकडे झालं होतं. तो आम्हाला चीट करायचा होता लुक. सो मी ज्या वाक्याला तिच्याकडे बघेल त्याच वाक्याला ती बरोबर बघायची. मी जो प्रश्न आमचं अजिबात ठरलेलं नव्हतं आणि जे मी विचारलंय डोळ्यातून ती त्याचंच उत्तर देत होते न बघता. इथपर्यंतची केमिस्ट्री आमची जुळली आहे खरं आत्तापर्यंत.
ती बदलण्या
मला विचारायला आवडेल की पडद्यामागे काय सुरू असतं लग्न म्हणजे आता असतं ना की आपला बॉन्ड जमतो पडद्याच्या मागे, पण जेव्हा हे वेडिंग सिक्वेन्स असतं तेव्हा खूप लोकं असतात ना, खूप तामझाम असतो, रेडी व्हायचं असतं. अशा वेळी काय चाललं असतं, स्टेट ऑफ माइंड काय असतं आणि पडद्यामागे काय धमाल चालली असते का काम आहे की काम?
आज मला विचारशील तर आज मात्र आम्ही सगळेच, मी तरी खूप अ, गोंधळलेले होते, कारण की तसा सिक्वेन्सच होता तिच्या बाबतीत जे काही घडतं अ, नंदिनीच्या बाबतीत. सो ते कसं होईल, ते नीट होईल की नाही. डान्स खूप अ, ए- आमच्या दोघांचा पहिल्यांदा असा एक एवढा मोठा डान्स, सो मी थोडीशी गोंधळलेले होते, पण अर्थात सगळे सपोर्टिव्ह आहेत आणि सगळ्यांनी खूपच म्हणजे इवन तू बघितलं असशील अवी दादा आणि रुजुता ताई पण बसले होते, सगळ्यांनी चिअरअप केलं, काव्या आणि सो तो सपोर्ट जो टीमचा हवा असतो ना तो आज आम्हाला मिळाला. आणि तेच मी म्हणणार सगळेच रादर आमची सगळीच टीम आता आता कुठे अ, छान एक येस, पण ती मजा येते आता.
विजय, काय असतं पण पडद्यामागे?
पडद्यामागे खूप धमाल असते, खूप धमाल असते. सपोर्टला खरंच असतात. आणि मला ना आउट ऑफ हा क्वेश्चन एक कमेंट आली, डी एम आला इन्स्टाला, म्हणे स्टोरी वगैरे आपण टाकतो इकडे सगळा सिरियलमध्ये सिरियस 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 असतो आणि आपण एक स्टोरी आम्ही एन्जॉय करतोय, म्हणे म्हणजे आम्हाला टेन्शन देऊन तुम्ही आनंदी असता ना. सो मला ते इतकं हे वाटलं की आपण मनाला लावून घेत आहात.
करेक्ट. लोक खूप मनाला जेन्युअनली रिॲक्ट करतात.
हां, धमाल असते, धमाल असते आमच्या.
या या संगीतच्या निमित्ताने तुम्हाला तुमचे खरे खरे संगीत आठवले की नाही लग्नातले?
हो, मला आठवले. <laughs> आणि अ, ते आहेच, म्हणजे ती तेव्हाचं म्हणजे माइंडसेट आणि ते तर खूप वेगळंच असतं ऑफकोर्स, पण हो मला नक्कीच आठवलं.
तुझा परफॉर्मन्स आठवला तुला?
हो हो हो.
महासंगीत सोहळा होणार आहे, ठरलं तर मग आणि lagnanantar hoilach prem. प्रेक्षक उत्सुक आहेत याच्यासाठी, कारण सायली अर्जुनवर सुद्धा तितकंच प्रेम करतात प्रेक्षक, राईट? तुम्ही काय प्रेक्षकांना सांगाल, काय अपील कराल हा कार्यक्रम बघायचा आणि तुम्ही किती एक्सायटेड आहात या महासंगीतसाठी?
आम्ही खरंच खूप एक्सायटेड आहोत यासाठी की आम्ही एवढे सगळे कलाकार पहिल्यांदाच का होईना पण आम्ही एकत्र काम करतो आणि मज्जा येणार आहे. कारण की अ, संगीतला जशी सगळीचकडे आपल्या प्रत्येकाच्या घरी जसं लग्नात संगीत होतं आणि तसंच इथे पण आहे. सो आम्ही त्यासाठी एक्सायटेड आहोत आणि मला पूर्ण खात्री आहे की प्रेक्षकांना हे आवडेल, खूप म धमाल येणार आहे त्यांना हा हा महा एपिस एपिसोड बघायला. पण मला त्यांना हेच सांगायचं आहे की प्लीज प्लीज जसं तुम्ही सायली अर्जुनवर प्रेम करताय तसं पार्थ आणि नंदिनीवरही करा. दो ते आता अ, तो जो ट्विस्ट आहे तो सगळ्यांनाच माहिती आहे की त्या जोड्या बदलणार आहेत, पण त्यातही गंमत आहे आणि त्या कशा बदलतात आणि पुढे त्यांचं नातं कसं अ, बदलत जातं हे बघण्यात खरंच खूप गंमत आहे. सो तुम्हाला नक्की आवडेल आमचा हा ट्विस्ट.
पार्थ,
आता दोन सिरियलचे कलाकार एकत्र आले की महा एपिसोड असं म्हणतो किंवा महासंगम असं म्हणतो, पण आम्ही जे आता शूट करतोय ते खरंच महासंगम आहे, खरंच. म्हणजे असं बोलायला नाही आहे. तुम्हाला आता काही दिवसात हे टेलिकास्ट झाल्यावर कळेलच की किती आर्टिस्ट याच्यामध्ये आहेत, किती आर्टिस्ट नाही आहेत, सगळ्यांचा अ, क- कल्ला म्हणा, मजा, हे तुम्हाला लवकर बघा. म्हणून हा महासंगम खूप आमच्यासाठी जवळचा आहे, तर तुम्हीसुद्धा हा महासंगम बघा आणि तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा.
Yes, thank you so much आणि मस्त झालाय परफॉर्मन्स. ऑल the best पुढच्या सीनसाठी. भेटूया पुन्हा एकदा लवकरच. Thank you.
So much. Thank you.